नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत साली आधी घरवाली, नवऱ्याने अडसर बायकोचा केला खून. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील दाभाडी या गावात घडली असून या गावामध्ये मुख्य रस्त्यावर टेकाडे यांचा वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये तीन भावंडे वेगवेगळ्या घरामध्ये राहत होती. सर्वजण आपापल्या संसारात मग्न होते. त्यामध्ये गजानन टेकाडे हा शेती करायचा व त्याच्या घरी त्याने दुभत्या गाई ठेवल्या होत्या त्या व तो चिकित्सक म्हणूनही काम करायचा. गजानन याचा दोन हजार सातमध्ये माधुरी या नावाच्या तरुणीसोबत विवाह झाला होता. त्या दरम्यान त्यांना एक मुलगी झाली. गजानन टेकाडे यांची पत्नी माधुरी हिची लहान बहीण मोहिनी ही दिसायला सुंदर होती. ती आपली बहीण माधुरी हिच्या घरी नेहमी येत जात करायची. त्याच दरम्यान गजानन व त्याची साली मोहिनी हे एकमेकांच्या प्रेमात पडले व त्या दोघांनी लपून छपून शारीरिक संबंधही प्रस्थापित केले. गजानन याला आपल्या बायकोपेक्षा आपली साली आवडायची. त्या दोघांचे लपून छपून अनैतिक शरीर संबंध चालू होते. मोहिनी हिचे सत्तावीस वर्षाचे वय झाल्याने मोहिनीच्या घरचे तिच्या लग्नासाठी मुलगा शोधू लागले, परंतु मोहिनी हिचा जीव मेहुण्यात गुंतला होता. मोहिनी हिने गजानन याला सांगितले की माझ्या घरचे माझ्यावर लग्नाचा दबाव आणत आहेत, परंतु मला तुमच्यासोबत लग्न करायचे आहे, त्यामुळे तुम्ही काय ते ठरवा, अशी धमकी तिने गजानन याला दिली. गजानन याला लग्न झाल्यापासून एकच मुलगी होती. त्याला दुसरा मुलगा हवा होता, परंतु बरेच वर्षापासून माधुरीचे दवाखाने केले, परंतु माधुरीला काही दुसरे अपत्य होत नसल्याने माधुरी व गजानन यांच्यामध्ये वादविवाद होत होते. त्यामुळे गजानन याला वाटले की आपण आपली साली मोहिनीसोबत लग्न करून आपली मुलगा होण्याचीही इच्छा पूर्ण करू आणि नेहमीसाठी मोहिनी ही आपली पत्नी म्हणून जवळ राहील, असा दुहेरी स्वार्थ गजाननचा होता. त्यासाठी त्याला आपली बायको माधुरीला रस्त्यातून हटवायचे होते. म्हणजेच माधुरीचा मृत्यू नैसर्गिक झाल्यास कुणालाही आपल्यावर संशय येणार नाही आणि त्यानंतर आपण आपल्या सालीसोबत लग्न केल्यास कोणालाही काही वाटणार नाही. या विचारात गजानन याला रात्रभर झोप आली नाही. त्यानंतर त्याने आपल्या बायकोला झोपेच्या गोळ्या देऊन ठार करण्याचा प्लॅन ठरवला.
त्यानुसार तो सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर या ठिकाणी गेला व त्याने झोपेच्या गोळ्याची पाच पाकिटे म्हणजेच तब्बल पन्नास गोळ्या मेडिकलवरून विकत घेतल्या. झोपेच्या गोळ्या आपल्या बायकोला कशा द्यायच्या या विचारात असताना अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गजानन हा झोपेतून उठला व त्याने आपल्या गाईचे दूध काढून डेअरीवर विकण्यासाठी तो घेऊन गेला. त्यानंतर आंघोळ करून दोघे नवरा बायकोने सोबतच जेवण केले व थोड्या वेळाने ते दोघेही शेतामध्ये गेले. माधुरीला कधीकधी ॲसिडिटीचा त्रास होत असल्याने ती आयुर्वेदिक चूर्ण घेत होती. त्या दिवशीही माधुरी आयुर्वेदिक चूर्णची बाटली माधुरीने आपला नवरा गजानन यांच्याकडे मागितली. हीच संधी साधत गजानन याने एक चमचा चूर्ण ग्लासात टाकून माधुरीची नजर चुकवत त्यामध्ये दहा झोपेच्या गोळ्या गोळ्यांचा चुरा करून टाकला व ते मिश्रण ढवळून माधुरीला पिण्यास दिले. माधुरीने आपला नवरा गजानन याच्यावर विश्वास ठेवून चूर्णाचा ग्लास गटागटा घशाखाली उतरवला व ती थोड्याच वेळात झोपी गेली. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गजानन याने झोपण्यासाठी अंथरूण टाकले. माधुरी ही झो झोपेच्या गोळ्या घेतल्याने गुंगीत होती, त्यामुळे ती थोडीशी जेवली व पुन्हा झोपी गेली. त्यानंतर गजानन याने रात्रीचे अकरा वाजताच्या दरम्यान आपल्या पशुचिकित्सा करण्याच्या बॅगेमध्ये असलेले हँडग्लोव्ज हातामध्ये घातले. माधुरी ही झोपेच्या गोळ्या घेतल्याने गुंगीमध्ये होती. ती आता आयुष्याची शेवटची झोप तिची असल्याने तिला स्वप्नातही वाटले नव्हते. गजानन याने उशी घेऊन माधुरीच्या तोंडावर दाबली. माधुरी ही शरीराने धष्टपुष्ट असलेली माधुरी ही त्याचा प्रतिकार करत होती, परंतु गजानन याने जोराने उशी तिच्या नाकावर दाबल्याने तिचा श्वास गुदमरला व ती काही वेळेतच माधुरी हिची तडफड शांत झाली. त्यानंतर त्याने आपली बायको माधुरीचा मृतदेह सरळ केला व तो अर्धा तास आपल्या बायकोच्या मृतदेह शेजारी शांतपणे बसून राहिला. त्यानंतर त्याने आपल्या बायकोचा खून दरोड्यातून दाखवण्यासाठी गजानन याने आपल्या बायकोच्या गळ्यातील सोन्याचे दागिने काढून एका पिशवीत भरून पाण्याच्या टाकीमध्ये टाकले. घरातील सर्व कपाट उघडून सामान त्यामधील सामान अस्तव्यस्त फेकून दिले. घराच्या बाहेर जाऊन त्याने आपले हँडग्लोव्ज जाळून टाकले व त्याने झोपेच्या गोळ्या घेतल्या. ही परिस्थिती पाहून उद्या दरोडा पडल्याचे लोक समजतील असे त्याला वाटले आणि तो निश्चित पडून राहिला.
दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गजानन व त्याची बायको सकाळी दिसत नसल्याने त्यांची भावजय ह्या त्यांच्या घरामध्ये गेल्या. घरात हॉलमध्ये माधुरी ह्या गादीवर झोपलेल्या होत्या. त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या कोणताच प्रतिसाद देत नव्हत्या. बाजूला गजानन हे बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. घरातील सामान अस्तव्यस्त असल्याचे बघून त्यांची भावजय वृषाली ह्या प्रचंड घाबरल्या. त्यांनी लगेचच हा प्रकार शेजारील नागरिकांना सांगितला. गजानन व माधुरी यांना कुटुंबियांनी उठविण्याचा प्रयत्न केला, मात्र बेशुद्ध गजानन याची नाडी सुरू होती. मात्र माधुरी प्रतिसाद देत नसल्याने तिला आणि गजानन यांना उपचारासाठी मलकापूर येथे हलवण्यात आले. दवाखान्यामध्ये तपासणी केल्यानंतर माधुरी यांचा मृत्यू झाल्याचे खात्री पटल्याने कुटुंबातील नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. घरातील आरडाओरडा ऐकून गावातील नागरिकांनी त्यांच्या घराकडे धाव घेत टेकाडे यांच्या घरात दरोडा टाकून माधुरी टेकाडे यांचा दरोडेखोरांनी खून केल्याची चर्चा सर्वत्र पसरली. या घटनेची खबर बोरखेडी पोलिसांना देण्यात आली. लगेचच बोरखेडी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे आपल्या सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचे व मृतदेहाची बारकाईने निरीक्षण केले असता मृतक महिलेचा मृतदेह झोपलेल्या अवस्थेत पडलेला होता. तिचा चेहरा लाल झाला होता. बेशुद्धीचा स्प्रे मारल्याने चेहरा लाल पडला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. तर मृतकाच्या अंगावरील दागिने गायब होते. मात्र अंगावर कोठेही जखमा नव्हत्या, तर रक्ताचा एक थेंबही जमिनीवर पडलेला नव्हता. कपाटातील सामान बाहेर फेकलेले होते, मात्र चाब्या कपाटालाच होत्या. मुख्य दरवाजा व त्याला लागून असलेला सुरक्षित दरवाजा, दोन्ही दरवाजांच्या कडी कोंडा तुटलेला नव्हता. बाहेरच्या व्यक्तीला आतील कडी उघडता येत नव्हती, अशी ट्रायल त्या ठिकाणी पोलिसांनी घेऊन बघितली. बेशुद्धीचा स्प्रे फक्त माधुरी यांच्या चेहऱ्यावरच मारलेला होता. जळगाव खानदेश येथे उपचारासाठी भरती केलेल्या गजानन टेकाडे यांचा चेहरा लाल दिसत नव्हता. त्यांच्याही अंगावर कुठल्याच जखमा दिसत नसल्याने हे प्रकरण काय आहे यांचे पोलिसांपुढे कोडे पडले होते. या प्रकरणी बोराखेडी पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला व पोस्टमार्टम झाल्यानंतर माधुरी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
त्यानंतर पोलिसांनी तपासासाठी चार वेगवेगळे पथके तयार केली व ती दरोडेखोरांचा शोध घेत होती. पोलिसांनी विविध रस्त्यावरचे C C T V footage check केले व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व डाटा गोळा करण्यात आला. मात्र या दरोड्यामध्ये पोलिसांना कुठलाच धागा मिळत नव्हता. पडलेला दरोडा आणि घटनास्थळावरची परिस्थिती ही वेगळे संकेत देत होती. घटनास्थळी वाड्यातच या घटनेचे गुपित दडल्याचा संशय वरिष्ठ पोलिसांना येत असल्याने पोलिसांनी दुसऱ्या दिवशीच सकाळी घटनास्थळाचे सर्च ऑपरेशन करण्यात आले. त्यावेळी पोलिसांना दरोड्यात गेलेला मुद्देमाल बेडरूमच्या बेडमध्ये, कपाटात कपाटात टी व्ही खालच्या कपाटात, किचनमध्ये असे एकूण दीड लाख रुपये आणि सोन्याचे दागिने मिळाल्याने काहीतरी गडबड आहे अशी पोलिसांना शंका आली. त्यानंतर पोलिसांनी गजानन यांच्याकडे असलेल्या मोबाईलची पाहणी केली असता मोबाईलमधील काही निवडक फोटो व व्हिडिओ पाहून पोलीसही चक्रावून गेले. गजानन याला दवाखान्यातून सुट्टी झाल्यावर घरी आल्यावर दोन चार दिवसांनी गजानन टेकाडे यांच्याकडे पोलिसांनी तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विचारपूस सुरू केली. घडलेली घटना आणि सापडलेल्या दागिने, मोबाईलची यावर आणि पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांना समोरे जाऊन उत्तरे देताना गजानन हा आरबळून गेला. त्यानंतर पोलिसांनी त्याला आपल्या विश्वासामध्ये घेऊन त्याची कसून चौकशी केली असता पोलिसांना त्याने सांगितले की, मला माझ्या बायकोच्या लहान बहिणीशी लग्न करायचे होते. माझे व तिचे अनेक वर्षापासून प्रेमसंबंध असून अनैतिक शरीरसंबंधसुद्धा आहे. परंतु मला माझी साडीन मोहिनी तुमच्याशी लग्न करायचे होते, परंतु माझी पत्नी माधुरी ही त्यामध्ये अडसर येत असल्याने मला काही सूचना सूचना म्हणून मी माझ्या बायकोला संपविण्याचा विचार केला व तिला झोपेच्या गोळ्या देऊन तिच्या तोंडावर जोराने उशीचा दाब देऊन तिला ठार केले, असे त्याने पोलिसांसमोर कबूल केल्याने पोलिसांनी त्याच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्यानंतर त्याला अटक केली. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.